सातपुड्यात नवीन फळे भाज्या सेवनास होणार सुरुवात हजारो आदिवासी बांधवांच्या साक्षीने गावदेवती पूजन सातपुड्यातील निसर्गपूजक आदिवासी कालाकुणबी हा बारामेघ राजाची कृतज्ञता म्हणून निलीचार आहे वाघदेव गावदेवती हे सण साजरा होईपर्यंत शेतातील नवीन फळे व भाज्यांचे सेकत करणे टाळले जाते परंपरेनुसार हा गावदेवती उत्सव हजारो साक्षीने साजरा झाला असून आजपासून प्रत्येक कालाखोरबी शेतकरी नवीन फळे व भाज्यांच्या सेवनास सुरुवात करणार आहे गावदेवती हा सातपुड्यातील उत्सवांपैकी एक असून याला प्राचीन इतिहास आहे असा हा दैवी उत्सव यंदाही मुलगीत साजरा झाला खर तर हा उत्सव बारामेघ वरून राजा वाघदेव यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा करण्यात आला उत्सवाला शासकीय विश्रामगृह आवारातील जुन्या गावदेवाच्या ठिकाणाहून सुरुवात झाली तेथे पुंजारा वळवी यांच्या हस्ते पूजा करण्यात आली उत्सवानिमित्त परिसरातून ढोलवादक व मालक आपापले ढोल घेऊन दाखल झाले होते आदिवासी संस्कृतीचे प्रतीक असल्याने प्रथम हे वाद्य वाजवून उत्सवाला खरी सुरुवात झाली तेथून ढोल वाजवत गावदेव ती पूजन स्थळापर्यंत शाही मिरवणूक काढण्यात आली कडक आचारसहित ज्येष्ठांची पालणी आदिवासी सांस्कृतिक ठेवा जपणाऱ्या मुलगी येथील ज्येष्ठ व्यक्तींनी या दैवी उपक्रमानिमित्त होणारी पालणी देखील अगदी कडकच पाळत आले या गावदेवती पूजनापूर्वी सातपुड्यातील कुठल्याही घरात सागाचे पान घेतले नाही गृहप्रमुख तथा काला मकई काकडीस काकडी सह अन्य फळे व भाज्यांचे सेखक करीत नव्हता पालनी कालावधीत ज्येष्ठ व्यक्ती खाटावर बसणे बाहेरचे खाणे दगड फेकणे पादत्रणे वापरणे व साग पानांचा स्पर्श अशा बाबी टाळत होता अशी कडक पालणी पाळल्यानंतर या पवित्र उत्सवासाठी बारा पाड्याच्या गावातील ज्येष्ठ व्यक्तींनी नऊ दिवसांपूर्वी दुधाने आंघोळ करून पालने सुरुवात केली त्यात माझे पोलीस पाटील रतनसिंग वसावे पुंजारा बाबा वसावे माजी मंत्री तथा आमदार केटके सी पाडवी जिल्हा परिषद सदस्य सी के पाडवी माजी जिल्हा परिषद सीताराम राऊत वाण्या वळवी प्रदीप वसावे रामसिंग वसावे विजा वसावे धीरसिंग वसावे विजय वसावे मधुकर वसावे रूपसिंग वसावे करमसिंग पाडवी पार्ता वसावे वाण्या वसावे गिंब्या वळवी रामसिंग वसावे चंद्रसिंग वसावे रोता वळवी विनय वसावे कागड्या वसावे वसावेट सरदारसिंग वसावे तडवी ुजी यांच्यासह अन्य ज्येष्ठांचा समावेश होता उत्सवासाठी सागर वसावे तुकाराम वसावे रमेश वसावे बाजा वसावे काल्या वसावे दामा वसावे कोचऱ्या वसावे जेकमसिंग वसावे तानाजी वसावे यांच्यासह सर्व गाव बांधवांनी परिश्रम घेतले आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा